नमस्कार, Huma's Kitchen Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी हुमासाठी घेऊन आले एक मस्त अशी अगदी गावाकडची रेसिपी म्हटलं तरी चालेल, तर मस्त अशी रेसिपी गावाकडची. तर आपण आज बघणार आहोत काळ्या घेवड्याचा भात. तर गावामध्ये बघा पावसाळ्यामध्ये घेवडे, काळे घेवडे आणखी चवळी वगैरे असे पा जे शेंगा आहेत त्या पावसाळ्यामध्ये शेतातून काढल्या जातात आणि त्या रसरशीत किंवा ताज्या अशा शेंगा असतात ना, त्याचा जो भात होतो तो खूप छान लागतो. पावट्याचा भात सुद्धा केला जातो, पावटे भात. तर ह्या काळ्या घेवड्याचा भात पण तुम्ही नक्की करून बघा. तर चला बघूया आपण काय काय साहित्य लागतं काळ्या घेवड्याचा भात का करण्यासाठी. तर आता भात करायचा आहे म्हटल्यावर आपल्याला लागणार तांदूळ, ते पण आपण इंद्रायणी तांदळापासून बनवणार आहे. मस्त असा गावाकडं शेतातलाच इंद्रायणी तांदूळ, भाताचे तांदळाचे वेगवेगळे प्रकार असतात ते शेतातूनच निघतात. तर इंद्रायणी तांदूळ तर सर्रास खाल्ला जातो प्रत्येकाच्या घरात. तर हा इंद्रायणी तांदूळ आणि मसाले भात म्हटलं की जरा इंद्रायणी तांदळाचा वगैरे असेल तर छान लागतो की नाही. तर त्यासाठीच मी हे इंद्रायणी तांदूळ घेतलेले आहेत आणि दीड दीड वाटी घेतलेले आहेत. हा घेवडा आहे, काळा घेवडा आहे, ज्याचा आपण भात करायचा आहे. तर हा काळा घेवडा मी तीन ते चार मिनटं फक्त पाण्यात उकळ उकळून घेतलेला आहे आणि त्याचं मग हे असं काळं पाणी निघतं बघा. हे पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे, नाहीतर भात आपला काळा होईल. फक्त उकळून घ्यायचं आहे. तर आपल्याला ह्या भातामध्ये घालण्यासाठी एक कांदा लागणार आहे. तर एक मोठा कांदा मी इथं असा उभा कापून घेतलेला आहे, पातळ असा. टोमॅटो घेतलेला आहे बारीक कापून, कढीपत्ता घेतला आहे ताजा आणि इथं घेतलेला आहे कोथिंबीर, आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट आहे आणि इथं हे पावडर मसाले आहेत, बिर्याणी मसाला आहे, धना पावडर आणि जिरा पावडर एकत्रच आहे, हळद आहे. आता हे गावाकडे हे सगळं काही मिळत नाही, फक्त जिरा मोहरीची आणि कढीपत्त्याची फोडणी असली की झाला भात तयार. पण हे मसाले असतात आपल्याकडे आता डब्यात, तर हे घालायचे, छान लागतात म्हणजे टेस्टी तर आहे अवेलेबल तर घालायच्यात. तर चला सुरुवात करूया. तर बघा ह्या भांड्यामध्ये भात करणार आहे. तर तुम्ही ज्या भांड्यामध्ये पातेल्यामध्ये भात करणार असाल ते भांडे घ्या. तेल घालायचं आहे आपल्याला, तीन चमचे मी तेल घातलं. हे किटलीमधले चमचे असतात ना ते. तेल गरम झालं की आपण याच्यामध्ये मोहरी घालूया फोडणीसाठी. अर्धा चमचा मी मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडली की आपण घालूया जिरे. अर्धा चमचाच मी जिरे घातलेले आहेत बघा. त्यानंतर घालूयात आपण हा कांदा जो चिरून घेतलाय बारीक पातळसर असा उभा.
मस्त गुलाबी होईपर्यंत आपण त्याला परतून घ्यायचं. हा ghevda bhat पावटा भात आहे ना, तो शेतातच असा करून खायला तर खूप मजा येते बघा. पावटे भात वगैरे मस्त तीन दगडाची चूल करून करायचा आणि मस्त खायचा बघा, छान लागतो. चला हा कढीपत्ता पण घालूया आपण याच्यामध्ये. तसेच आपण हे काळे जे घेवडे घेतलेले आहेत ते घालूया. जे कांद्याबरोबर ते पण परतले जातील थोडे. आता घेवडा किती घ्यायचा तुमच्या आवडीने तुम्ही घेऊ शकता. आता एक छोटी वाटी भरून होता, तुम्हाला जास्त आवडत असेल जास्त घ्या. परतून घेऊया दोन मिनिटं आपण. चला तर दोन मिनिटं आपण परतून घेतले हे घेवडे आणि कांदा आहे तो. हिंग घालायचे आपल्याला थोडंसं. आलं लसणाची पेस्ट आहे ती घालूया आपण. हे बघा एक मोठा चमचा घातली मी, किंवा दीड चमचा, दीड चमचा आपण घालूया. मी आता अंदाजे घातली. हे जे आपण पावडर मसाले घेतलेले आहेत, हळद, बिर्याणी मसाला आणि धने जिऱ्याची पावडर आहे ती घालते मी. एक दीड दीड चमचा घेतले. टोमॅटो आहे तो पण घालूया आपण त्याच्याबरोबरच. गॅस आता मीडियम करूया. गॅस आपण बारीक करून घेतलेला तर थोडं मीडियम करून घेऊया. इथंच मी घालणार आहे लाल तिखट. लाल तिखट राहिलं होतं मग सांगायचं, एक चमचाभर तुमच्या आवडीनं घाला. थोडंसं मी पाणी घालणार आहे याच्यामध्ये. कोरडं वाटतंय मिश्रण तर पाणी घालायचं. आता टोमॅटो मसाले सगळं जरासं एकजीव होऊ द्यायचं आपल्याला. थोडंसं पाणी घालायचं आपल्याला. गॅस मीडियम ठेवायचं आहे आता आपल्याला. ह्याच्यामध्येच आपण काय करूया आता मीठ घालून घेऊया. थोडीशी कोथिंबीर पण घालूया आता. मीठ घालूया याच्यामध्ये. मीठ घालूया आपण ह्याच्यामध्ये. आता मीठ घालते मी, अंदाजाने तुमच्या घाला. दीड वाटीसाठी मी घालते मीठ.
छान आता टोमॅटो वगैरे सॉफ्ट होईपर्यंत आपण छान असं त्याला शिजून द्यायचं आहे. मीडियम ठेवायचं आहे गॅस, जास्त मोठाही नाही बारीक पण नाही. हे तुम्ही डायरेक्ट कुकरमध्ये पण करू शकता. एक दोन मिनटं झाकून ठेवूया म्हणजे ते सॉफ्ट होईल अगदी. टोमॅटो वगैरे आहे तो शिजलं जाईल. चला बघूया, दोन मिनटं झालं आपण ठेवले झाकून. मसाला घेवडा आणि टोमॅटो वगैरे सगळं एकजीव चांगलं सॉफ्ट झालं. सुगंध छान येतोय बघा मसाल्यांचा, मस्त. बघा हे टोमॅटो वगैरे आपले सॉफ्ट झालेले आहेत. चला त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर मी दीड वाटी घेतले तर आपण डबल पाणी घालायचं आहे. तीन वाटी आपल्याला पाणी घालायला पाहिजे. दोन तीन तीन वाटी आपण डबल पाणी घातले. एक वाटी तांदूळ असतील तर दोन वाटे पाणी घालायचे. तसं मी दीड वाटी तांदूळ आहेत तर तीन वाट्या पाणी घातलेलं. मीठ वगैरे आपण घातलेलंच आहे. थोडंसं आणखी कोथिंबीर घालूया. तोपर्यंत काय करायचं आपण तांदूळ धुवून थोडंसं पाणी घालून ठेवायचं आहे उकळी येईपर्यंत त्याला, म्हणजे ते पण जरा भिजतील. आता ह्याला उकळी येऊ द्या. तर बघा ह्याला उकळी यायला लागलेली आणि तांदळातलं पाणी पण मी काढून घेतलंय. तांदूळ आपण मी काय केलं, आपला भाताची तयारी आपण करत होतो, मसाले वगैरे भाजत होतो, तोपर्यंत पाणी ओतून ठेवलं होतं एक दहा मिनिटं. तर थोडासा चिकट कमी होतो मग नंतर भात. तर पाणी घालून ठेवलं ना आपण तर भात जरा चिकट कमी होतो, कारण इंद्रायणी तांदूळ नेहमीच चिकट जरा शिजतो ना. चला आता आपण याच्यामध्ये हे तांदूळ घालूया. गॅस जरा बारीक करायचं आता. तुम्हाला इंद्रायणी तांदूळ वापरायचा नसेल तर तुम्ही कोलम कुठलाही तुमच्या आवडीचा कुठलाही तांदूळ वापरू शकता. गावाकडे शक्यतो इंद्रायणी तांदूळ खाल्ला जातो आणि मी इंद्रायणी आणि मला आवडतो भात, मसाले भात इंद्रायणी तांदळातला. तर बघा इथं आपण दोन ते तीन मिनटं झालं मोठ्या गॅसवरतीच आपण काय केलं ना शिजवून घेतले आणि झाकण ठेवलेलं नव्हतं. जोपर्यंत पाणी ह्यातलं आटत नाही तोपर्यंत झाकण ठेवायचं नाही. जरासं पाणी कमी झालं की झाकण ठेवायचं. म्हणजे आता बघा पाणी कमी झालेलं आहे आणि अजून आहे थोडं पाणी, थोडा तर मीडियम गॅस करूया आपण, कारण इंद्रायणी तांदूळ आहे, चिकट असतो नाही का, खाली बसतो आणि लागण्याची शक्यता. जुना तांदूळ आहे इंद्रायणी हा तसा. थोडं पाणी कमी झालं की आपण झाकण ठेवूया. पण सुरुवातीला काय करायचं, मोठ्या गॅसवरतीच आपला भात आहे तो शिजू द्यायचा तीन मिनटं तरी. थोडंसं पाणी कमी झालं की नंतर मग आपण झाकण ठेवायचं. बघा किती छान दिसतो आणि सुगंध तर इतका सुटलाय ना घरात, मस्त अगदी. मीठ वगैरे चेक करा, कमी वगैरे वाटलं तर घालायचं. ओके आहे आपलं. आता आपण गॅस कमी करूया आणि झाकण ठेवूया याच्यावरती. पाणी आता कमी झालेलं आहे तर गॅस बारीक करायचं आहे. मस्त असा एक सात ते आठ मिनटं छान असं शिजू द्यायचं आहे त्याला. चला तर बघूया आपला घेवड्याचा भात तयार झालेला आहे का. हे बघा मस्त भात तयार आहे. आणि तुम्हाला एक गंमत सांगते मी आता, की आता आम्ही वरती राहतो आणि खाली आमची जाऊ राहते धाकटी, तर तिच्या छोट्या मुली आहेत, तर त्यांना वास, ह्या भाताचा वास खालीपर्यंत गेला आणि पोरी वरती धावत आलेले आहेत की चाची तू काय बनवले, चाची म्हणतात मला, तर तू काय बनवले, बिर्याणी बनवली का, तू खालीपर्यंत वास येतोय म्हणून पोरी धावत आल्यात. तर ह्या चांगल्या भाताची पावती आपल्याला इथंच मिळालेली आहे काळ्या घेवड्याच्या. तर त्याच्यावरूनच बघा की भात आपला कसा झाला असेल. तर मी आणखी तुम्हाला काही जास्त सांगणार आहे. तर बघा आपला भात तयार आहे आणि आता तुम्हाला मी म्हटल्याप्रमाणे <laughs> तर आपल्याला याची छान अशी पावती मिळालेली आहे. भात आपला छान झालेला आहे. तर बघा मी सांगायच्या आधीच <laughs> म्हणजे आपल्याला कळलंय की भात आपला छान झालेला आहे. आणि त्यात म्हणजे आपण जर हे जे इंद्रायणी तांदूळ वापरतोय त्यामुळे तर मस्त सुगंध येतो त्याचा. हा बघा भात किती छान झालाय ना, मस्त अगदी. ह्याला काळपटपणा येऊ नये म्हणून काळ्या घेवडे आहेत ते आपण तीन ते चार मिनिटं फक्त पाण्यामध्ये उकळून घ्यायचे, म्हणजे काळं पाणी निघून जातं आणि भात आपला काळपट होत नाही. तर बघा किती छान झालाय भात आणि खरंच इतका सुगंध सुटलाय ना भाताचा, मस्त अगदी. आपण नेहमीच मटार भात करतो, वाटाण्याचा भात करतो नाही का, पावटा भात पण करतोच की, हा पण भात बिर्याणी पुलाव तर किती वेळा करतो. हा आता भात नक्की करून बघा ह्या सीझनमध्ये, काळे घेवडे आहेतच भरपूर नाही का, तर काळे घेवड्याचा भात पण नक्की करून बघा. आणि माझी आजची रेसिपी आवडली असेल तर Humas Kitchen Marathi चॅनलला पहिल्यांदा लाईक करायचं आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही. आणि आपल्या रेसिपी तुमच्या मित्रमंडळींबरोबर शेअर करायला.